सध्या सांगली जिल्ह्यामध्ये गुंडगिरी चालू झाली आहे. गेले 8 दिवस झाले मी प्रचार यंत्रणेमध्ये आहे, पण काही विकृती मनोवृत्तीचे कार्यकर्ते माझ्या गाडी अडवण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्या यंत्रणेवर गदा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. इथून पुढील काळात माझ्या कार्यकर्त्यांवर जर अन्याय होत असेल तर मी आणि सर्व ओबीसी शांत बसणार नाही. याची लवकरात लवकर निवडणूक आयोगाने तसेच पोलीस यंत्रणेने दखल घ्यावी, अशी माहिती बहुजन समाजाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. परवा रांजणीमध्ये माझ्या गाडीवरती हल्ला झाला. तसेच सांगलीमध्ये हॉटेल ग्रेट मराठा या ठिकाणी माझ्या गाडीवरती शाई फेकण्यात आली. असे अनेक प्रकरण घडत आहेत. तासगाव तालुक्यामध्ये बलगवडे या गावी महिला कार्यकर्त्यांवर हल्ला करण्यात आला. कर्नाळमध्ये आमच्या प्रचाराच्या गाडीवर असणाऱ्या ड्रायव्हरला मारहाण करण्यात आली. हे सांगली आहे की बिहार असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडत आहे. महाराष्ट्र हे बिहार बनवण्याचा कट कारस्थान समाजकंटकांकडून होत आहे. याला कोण खतपाणी घालत असेल तर इथून पुढील काळात गाठ आमच्याशी आहे. आम्ही संविधानाप्रमाणे आरक्षण मागत आहोत. आम्ही कोणाचं हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत नाही. देशाची ही लोकशाही टिकवण्यासाठी हे आयोग निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. पण आज जो प्रकार घडत आहे तो नक्कीच निंदनीय आहे. याचा आम्ही सर्व ओबीसी बहुजन पार्टी याचा तीव्र निषेध करत आहे. यावेळी संदीप भाऊ शेंडगे, तांडील साहेब, दिलीप पाटील, राजेंद्र खांडेकर, विद्या कोळेकर, मनीषा वाघमोडे इत्यादींसह कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकच पर्व ओबीसी सर्व हा नारा देत परत एकदा जोमाने कामाला लागा असे आवाहन माजी आमदार प्रकाशअण्णा शेंडगे यांनी दिले आहे.
येळकोट येळकोट, एकच पर्व, ओबीसी बहुजन पार्टीचा, ओबीसी बहुजन पार्टीचा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व. वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा.
एकच पर्व एकच पर्व.
ओबीसी सर्व, पोलिसांनी आणि निवडणूक आयोगाने मोडीत काढावी आणि जर त्यांना जर जमत नसेल तर मग आमच्या कार्यकर्त्यांनी जर कायदा हातात घेतला तर त्याची सगळी जबाबदारी जी आहे ती जबाबदारी मात्र पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोगावर असेल, याची आपण दक्षता घ्यावी.
काम करते. मी अण्णांची कार्यकर्ता आहे. मी काल तासगाव तालुक्यामध्ये प्रचार करत असताना मला काही कार्यकर्त्यांनी, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी बोलण्यात आले की अण्णांनी आमचं आरक्षण देऊ दिलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही अण्णांचा प्रचार इथे करू नका असं सांगण्यात आलं आम्हाला. तेव्हा आम्ही त्यांना म्हणजे समजुतीने सांगण्यात आलं की अण्णा हे ओबीसी समाजासाठी काम करतात किंवा आणि त्यांनी जे आहे हक्काचं, फक्त आमचं जे हक्काचं आरक्षण आहे आम्ही ते मिळवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही तुमच्या आरक्षण.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.